नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल, तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या ज्येष्ठ वृद्ध पालकांची काळजी घेण्यासाठी किंवा इतर कोणत्याही वैयक्तिक कारणांसाठी दरवर्षी 30 दिवसांची अर्जित रजा म्हणजेच अर्न्ड लीव्ह घेता येते, अशी महत्त्वपूर्ण माहिती केंद्रीय कार्मिक राज्यमंत्री यांनी गुरुवारी राज्यसभेमध्ये दिली. राज्यसभेमध्ये मंत्र्यांना विचारण्यात आले होते की सरकारी कर्मचाऱ्यांसाठी त्यांच्या ज्येष्ठ पालकांची काळजी घेण्यासाठी विशेष रजेची काही तरतूद आहे का? या प्रश्नाच्या लेखी उत्तरामध्ये जितेंद्र सिंह यांनी ही सविस्तर माहिती दिली. ते म्हणाले की केंद्रीय नागरी सेवा रजा नियम 1972 अंतर्गत या नियमावलीनुसार केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांसाठी विविध प्रकारच्या रजा या खालीलप्रमाणे उपलब्ध आहेत. त्यामध्ये 30 दिवसाची अर्जित रजा, ही रजा कर्मचारी कोणत्याही वैयक्तिक कारणासाठी घेऊ शकतो, ज्यामध्ये ज्येष्ठ पालकांची काळजी घेणं याचाही समावेश.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.